नवरात्रोत्सवानिमित्त वाघोलीमध्ये पाच आणि सहा ऑक्टोबर रोजी दोन दिवस रासदांडिया महोत्सवाचं आयोजन अभिषेक लॉन्स येथे तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या वतीनं करण्यात आलं होतं. या महोत्सवास वाघोलीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अबालवृद्ध, तरुण तरुणी, छोटे बालगोपाळ सारेच या महोत्सवात सहभागी झाले होते. अभिनेत्री भार्गवी चिरमुले आणि अभिनेत्री जिया शंकरच्या उपस्थितीने तरुणाईच्या जल्लोषात आणखीनच भर घातली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारने यंदाही निर्बंधमुक्त वातावरण नवरात्रोत्सव असल्याने भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. तेजस्विनी सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सारिका पवार यांच्या मुख्य आयोजनातून वाघोलीतील सर्वात लोकप्रिय असलेल्या या रास दांडिया महोत्सवाचं हे सहावं वर्ष होतं. अभिनेत्री आणि नृत्यांगना भार्गवी चिरमुले तसेच वेड चित्रपट फेम जिया शंकर यांनी सर्वांशी संवाद साधत सेल्फी घेत सर्वांचीच मने जिंकली. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार भरत शेठ गोगावले, शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख माजी महापौर मीनाक्षी शिंदे, कामगार नेते इरफान सय्यद, पुणे सह संपर्क प्रमुख अजय भोसले, सुदर्शना त्रिगुणाईत, सुरेखा पाटील, मावळ जिल्हा प्रमुख शैला पाचपुते, शिरूर जिल्हा प्रमुख मनीषा परांदे, ॲडव्होकेट रोहिणी पवार, सतीश मस्तके, उद्योजक राम माने, सारिका घाटे, अर्चना महिवाल, मंदाकिनी पाटील, महेश झगडे, कृपा तमंग यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रासदांडियामध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांमधून मोठ्या गटात प्रथम स्थानावर रासलीला ग्रुप, दुसऱ्या क्रमांकावर मनीषा ग्रुप, तिसऱ्या क्रमांकावर राधाराणी ग्रुप, छोट्या वयोगटात गरबा लवर्स पहिल्या स्थानावर लिटिल स्टार दुसऱ्या तर तिसऱ्या क्रमांकावर T S S little champs राहिले. बेस्ट कपल बनण्याचा मान मनोहर आणि महालक्ष्मी यांना मिळाला. तर मोठ्या गटात उत्तम वेशभूषेसाठी संदीप आणि रोहित यांची निवड झाली. छोट्या गटात दुर्वा जोशी हिला वेशभूषेतील सन्मान मिळाला. सोहळ्याच्या आयोजनासाठी रामभाऊ दभाडे प्रतिष्ठान यांचे देखील सहकार्य लाभले होते.
सालाबादप्रमाणे आमचं हे सहावं वर्ष आहे. आम्ही हे सहाव्या वर्षामध्ये म्हणजे जशी मी सुरुवात केली वाघोलीमध्ये सर्वात प्रथम तेजस्विनी सामाजिक संस्थेने दांडिया महोत्सवाला सुरुवात केली आहे. दरवर्षी दरवर्षीच्या मानाने ह्या वर्षी मोठा प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे, जेणेकरून ह्या वर्षी आमच्याकडे पंचवीस ग्रुपने रजिस्ट्रेशन केले होते आणि तुम्ही पाहता आहे गर्दी ही दहा हजार प्लस लोकांची झालेली आहे. तर म्हणजे मी म्हणेल की वाघोलीत आणि ग्रामीण भागामध्ये आम्ही हे ते तेजस्विनी सामाजिक संस्था ही नेहमीच नवीन नवीन उपक्रम करत राहते, जेणे जसे दांडिया महोत्सव असतील, मंगळागौर असेल, बाकी हळदी कुंकवाचे समारंभ असतील, तर हे सर्व आमचं कार्यक्रम यशस्वी होतात हे लोकांच्या पाठिंब्यामुळे. पहिलं पारितोषिक तीस हजार तीनशे तेहतीस रुपये आणि ट्रॉफी होती. लहान मुलांचे पारितोषिक पहिलं पारितोषिक होतं नऊ हजार नऊशे नव्याण्णव, अशा प्रकारचे पारितोषिक होते. जनतेचा आशीर्वाद आमच्यावर असेच राहावं हीच आमची विनंती.
सर्वप्रथम सर्वांना नवरात्र उत्सवाच्या माझ्याकडून खूप शुभेच्छा. आणि तेजस्विनी संस्था आणि रामभाऊ दाभाडे प्रतिष्ठान आयोजित गेली सहा वर्ष वाघोली पाच नवरात्र उत्सव साजरा केला जातो आणि पवार यांच्या मार्फत कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. मला असं वाटतं पुणेकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पुणेकरांतर कळतंय की सहा वर्ष ज्यांनी सातत्य ठेवलं आपल्या कार्यक्रमात, त्यामुळेच पुणेकरांनी एवढा चांगला प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा जागर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय आणि नवरात्रीमध्ये स्त्री शक्तीचा जागर व्हायलाच पाहिजे. आणि गेली अडीच वर्ष आमचे मुख्यमंत्री आमदार एकनाथजी शिंदे यांनी स्त्री शक्तीचा मान सन्मान वाढवलेला आहे. तर ह्या वर्षी नक्कीच वेगळा नवरात्र उत्सव आपल्याला बघायला मिळतो. खरं तर अं, पण मनापासून आभार आहे. सारिकाताईंना पुन्हा एकदा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
Thank you so much मला इथे बोलवण्यासाठी, स्पेशली तेजस्विनी सामाजिक संस्था आणि रामभाऊ दाभाडे प्र- प्रतिष्ठान. Thank you so much मला इथे बोलवण्यासाठी. अं, पुणे स्पेशली माझ्या माझ्याकडे खूप स्पेशल आहे पुणे आणि अं, दर फेस्टिवलला मी पुण्यातच असते I think आता. तर मला तसं वाटतंय इथे आता परमनंटली शिफ्ट व्हावंच लागणार. पण thank you so much एवढा माझं वॉर्म welcome करण्यासाठी. तुम्ही सगळे खूप छान दिसताय, सगळे सगळे खूप छान दिसताय, स्पेशली मुली. हा, मी मुलींच्या टुवर्ड्स थोडीशी बायस आहे. किती सुंदर दिसताय सगळीजण आणि ते जे गेटअप आहे तिथे खूप सुंदर आहे. वाव, एन्जॉय करा सगळ्यांनी रात्र. Thank you मला इथे बोलवण्यासाठी. मला खूप बरं वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून.